पुण्यातील 11 वर्षीय मुलगा उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये क्रिकेट खेळण्याचा आनंद त्याच्यासह त्याच्या कुटुंबातील भावंडांसोबत घेत होता. त्याला काहीच झालेलं नव्हतं, एकदम ठणठणीत तो होता. मात्र सर्वांचं लक्ष त्याच्याकडे जाताच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शौर्य उर्फ शंभू कालिदास खांदवे, वय वर्ष 11, राहणार लोहगाव, पुणे असे मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार शंभू हा 6वीमध्ये शिक्षण घेत होता. वार्षिक परीक्षा झाल्याने त्याला शाळेच्या उन्हाळी सुट्ट्या लागल्या होत्या. सुट्ट्यांमध्ये क्रिकेट खेळण्याचा आनंद त्याच्यासह त्याच्या कुटुंबातील भावंडांसोबत घेत होता. गुरुवारी रात्री 7 ते 9च्या दरम्यान तो लोहगावमधील सद्गुरू स्पोर्ट्स अकॅडमी मैदानात क्रिकेट खेळत होता. शंभूला खेळताना अचानक पुढून येणारा बॉल गुप्तांगावर लागला. त्यावेळी अचानक तो मैदानात कोसळला. त्यानंतर तो पुन्हा उठून उभा राहिला. मात्र बॉलच्या वेगामुळे त्याला असह्य वेदना झाल्याने तो काही क्षणात पुन्हा खाली कोसळला. शंभू कोसळल्याने त्याच्यासोबत खेळत असणारी भावंडे गोंधळून गेली. शंभूची अवस्था बघून त्यांनी आरडाओरडा केल्याने जवळच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर नागरिकांनी शंभूला खाजगी दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर शंभूला मृत घोषित करण्यात आले. शंभूच्या घरी 2 बैलजोडे आहेत. त्यांचे बैलांवर खूप प्रेम होते. तसेच त्याला बैलगाडा शर्यतीची आवड होती. त्याच्या जाण्याने दुःख ह्या मुक्या प्राण्यांना झाले असून त्यांनी 2 दिवसांपासून काही खाल्ले नसल्याचे त्याच्या नातेवाईकांनी सांगितले आहे.